पण प्रिया, मी तुला नाही विसरू शकत प्रिया. अगं, जेवढा विसरण्याचा प्रयत्न करतो तेवढ्याच तुझ्या आठवणी मला जागवतात ग. प्रिया, प्रिया, तुला माहित आहे? अगं अगं पौर्णिमेच्या रात्री अगं मी चंद्राला माझ्या ओंजळीत सामावून घेतलं होतं आणि त्या क्षणातच ती शीतल छाया लुप्त झाली आणि मध्यंतरी येणाऱ्या चंद्राच्या किरणाने मला जाळायला सुरुवात केली ग. कारण माझ्या ओंजळीत सामावलेला चंद्र तो चंद्र नव्हता, तर तो एक ग्रहण काळातील सूर्य होता ग. तो मला चंद्रासारखा भासत होता. पण प्रिया, अगं माझा चंद्र तर माझ्यापासून किती दूर गेलाय ग. माझ्या स्वप्नांना माझ्या दहा चटके घेऊन माझ्या देहाचे तुकडे तुकडे केले ग. प्रिया, माझ्या देहाचे तुकडे तुकडे झाले ग.
तुझी याद येता कंठ माझ दाटे,
प्रिया.
हे जीवन तुझ्या विना सुने सुने वाटे, हे जीवन तुझ्या विना.